हाय फ्रेंड्स, तर बघू शकता आज मी साडी नेसलेली आहे आणि हो का, साडी नेसूनच खेंगटाचं सामान मी नीट करते. तुम्हाला वाटत असेल इतका उशीर झाला तरी पण संध्याकाळ होत आली खेंगटाचं सामान का तर आणायला कोण नव्हतं, मला काम पण भरपूर होतं आणि माझी तब्येत पण बरी नाही. हो का, हे खेंगटाचं सामान तुम्हाला मी दाखवते काय काय आणलेलं आहे, नीट करून हे करते. काल आणलंच नव्हतं, आणायला बी कोण नव्हतं. आणि माझे मिस्टर ऑपरेशन थिएटरमध्ये, त्यांना ऑपरेशन असल्यामुळे तिथं काम होतं आणि मुळव्याधाचा त्रास आहे मिस्टरांना, त्याच्यामुळं काही बाजरी आम्ही आणली नाही. हो काही 1.5 किलो बाजरीचं पीठ आणले आणि हो का बघू शकता तुम्ही, हे बस झालं, 1.5 किलो आणलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते काय काय. हो का, हे हुरडा आहे, वाटाणे नीट केल्यात, ह्यातले एवढंच राहिल्यात, अजून गाजर चिरायचे आहेत. ही भाजी हो का एवढीशीच 20 रुपयाची चाकोताची पेंडी आहे. हिरव्या मिरच्याचं खेंगाट बनवणार आहे मी. ही वांगे आहेत, इकडं बी गाजरं आहेत. ही घेवड्याची शेंग आहे, हो का नीट करायची चालले माझं. ही वाटाणे आहेत, वाटाणे आणि पावटा हो का एकत्र नीट केला आहे. आता खूप महाग असल्यामुळं थोडं थोडंसंच आणलेलं आहे. इकडं बोर आहेत, हो का, हे हरभरा आहे घाट्यातला, हो का इकडं चाललाय माझा राडा, हो का नीट करायचा सगळा. आणि हे शेंगदाणे आहेत, अजून टोमॅटो वगैरे चिरायचं आहे. तर हे सगळं खेंगटाचं सामान आहे. आणि इकडं हे मला वाटते किती किलो पीठ आहे, हे 1-1.5 किलो पीठ आहे, 1 किलो असेल. तर का हे सगळं खेंगटाचं सामानाचं चाललंय आता. ते मला म्हणले एक छोटा व्हिडिओ बनवावा. आणि ही साडी मी नेसली, काल घेतली ही साडी आपली. तर आमच्या सोनवणे परिवारात काय ओवसत नाहीत सगळ्या बायका नाही का, त्यांचा खूप म्हणजे आदल्या भोगीपासूनच त्यांचं सगळं ही तयारी चाललेली असते व्यवसाय जाण्यासाठी दुसऱ्या दिवशी. तर आमच्यात काय ओवसत पण नाहीत आणि खण पण आणत नाहीत. तर खण तुम्हाला माहीत आहे, ते ते छोटे छोटे खण असतात ते मातीचे बनलेले. तर ते खण काय आमच्यात आणत नाही, धार्जिन नाही, त्याच्यामुळं आम्ही फक्त खेंगाट बनवतो, देवाला प्रसाद दाखवतो म्हणजे भोग दाखवतो. आणि उद्या पण पोळ्याचाही स्वयंपाक करून आम्ही देवाला नैवेद्य दाखवून आम्हीच खातो. आम्ही व्यवसायाला वगैरे काही जात नाही, आम्हाला धार्जिन नाही व्यवसा. आता पहिल्यापासून आमच्या परंपरेतच आहे की ववसणं धार्जिन नाही, आम्हाला शिळा ववसा असतो. दुसऱ्या संक्रांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी पण शिळं कोण ओवसते, त्याच्यामुळं आमच्यात ओवसतच नाहीत. त्याच्यामुळं एवढं रिलॅक्स चाललेलं आहे. फक्त देवाला देवाला आता भोग दाखवायचा हे करून खेंगाट बनवून. आणि उशीर पण झाला आहे, घरात जरा थोडंसं हे पण चाललं होतं, इला आणलं नाही म्हणून किरकिर किरकिर घरात. का तर आमच्यात आणणारं कोण एकटाच माणूस आहे, मी गेलेलं काय आवडत नाही गावात. मुलं तर माझी छोटे आहेत, जास्त मोठी नाहीत, आणि ती पण एक स्कूलला एक कॉलेजला गेलं तर म्हणून दमादमाने चाललेलं आहे. मी तुम्हाला दाखवती साडी.
तर हो का, ही अशी सिंपलच साडी घेतली. मला काटापदराची घ्यायची होती, पण म्हणलं जाऊ दे, आपण व्यवसायाला पण जात नाही आणि फोटो काय रोजच व्हिडिओ वगैरे बनवती, त्यामुळे फोटो काढायचे पण जास्त काय हाऊस नाही मला. तर रेग्युलरच मी फोटो काढत असते. आणि मला ना कशी वाटते कशी नाही कमेंटमध्ये सांगा. ही साडी सिंपलच आहे, कलर जास्त असा मी भडक घेतला नाही. तर ह्याच्यावरचा ब्लाऊज काही शिवला नाही, मी शिवणार आहे परत ब्लाऊज ह्याच्यावरचा. हलकी फुलकी साडी आहे. तुम्हाला वाटत असेल प्रत्येकजण नाही का काटापदराच्या साड्या वगैरे घेता, तुम्ही का नाही घेतली ताई? तर काटापदराची साडी घ्यायला आम्ही व्यवसायालाच जात नाही, त्याच्यामुळं ते ववसण्यासाठी काटापदराची साडी छान वाटती. आणि माझ्याकडे आहेत 2-3 साड्या आहेत काटापदराच्या, आम्ही काही जास्त घालत नाही काटपदराच्या साड्या. आणि मला लहानपणापासून खूप हौस होती मंदिरामध्ये ओवसायलाही जायची, पण नेमकं आमच्याच म्हणजे नाही का ज्याला हौस आहे त्यालाच ओवसायचं नाही, म्हणजे खूप वाईट वाटते. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी खेंगाट बनवल्यावर पण हे करीन, काही व्हिडिओ बनवीन वेळ भेटल्यावर. महाग थळा आहे, मी पडली असती. तर बाय फ्रेंड्स.